मराठा समाज हा भुजबळांविरुद्ध पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसत आहे. मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात आजारपणाच्या कारणाने न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे, परंतु मंत्री छगन भुजबळ हे घेत असलेल्या जाहीर सभा व त्यांच्या बोलण्यावरून, देहबोलीवरून ते कोणत्याही प्रकारे आजारी नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांनी न्यायालयाची दिशाभूल व फसवणूक केल्याने त्यांचा जामीन रद्द करण्यात यावी अशी मागणी सकल मराठा बांधवांकडून केली जात आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात मराठा समाजाकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी मराठा आंदोलक विनोद जगताप यांनी बोलताना सांगितले की सध्या महाराष्ट्रात मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून विविध ठिकाणी सभा, आंदोलने, मोर्चे हे सुरू आहेत. याबाबत महाराष्ट्र सरकार देखील सकारात्मक व आरक्षण देण्याच्या प्रयत्नात आहे. असे असताना महाराष्ट्र सदन घोटाळ्यातील जामिनावर सुटलेले सरकार मधील मंत्री छगन भुजबळ हे ओबीसी व मराठा यांच्यात तेढ निर्माण करण्याचे काम करत आहे. त्यासाठी ते विविध ठिकाणी ओबीसी समाजाच्या सभा घेत आहेत. त्या सभांमध्ये ते एका तरुणाला लाजवेल याप्रमाणे जोरजोरात सलग एक ते दोन तास भाषण करत आहे. त्यांची देहबोली व जोरजोरात भाषण यावरून ते आजारी नसल्याचे कोठेही दिसून येत नाही. मात्र आजारपणाचे सोंग करून ते जामिनावर बाहेर आहेत. यातून त्यांची न्यायालयाची त्यांनी फसवणूकच केली आहे. त्यांचा जामीन हा त्वरित रद्द करून त्यांना तुरुंगात पाठवावे, जेणेकरून ते दोन समाजातील तेढ निर्माण करणार नाहीत, अशी सकल मराठा समाजाकडून मागणी करण्यात येत आहे.